अन्नधान्य आणि खाद्यान्न वस्तूंवर पाच टक्के जीएसटी लागू झालाय. त्याचा परतावा राज्य शासनाला मिळतोय. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती कर म्हणजे सेस रद्द करावा, जीएसटी कायदा अधिक सुटसुटीत करावा अशा मागण्यांसाठी आज सर्व व्यापाऱ्यांनी व्यवसाय उद्योग बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. सरकारनं कृषी उत्पन्न बाजार समितीचा सेस रद्द केला नाही तर बेमुदत व्यापार बंद आंदोलन सुरू करू असा इशारा चेंबर्सचे अध्यक्ष संजय शेटे यांनी दिला.
जीएसटी लागू करताना एक देश एक कर ही संकल्पना सरकारनं मांडली होती, पण अजूनही जीएसटी सोबत मार्केट सेस लागू आहे. तसंच दोन हजार बावीस साली कडधान्य, खाद्यान्न यावर देखील जीएसटी लागू झालाय. सध्या सर्व कृषी उत्पादनांवर पाच टक्के जीएसटी आकारला जातो. त्यावर पुन्हा बाजार समित्यांकडून आकारली जाणारी बाजार फी म्हणजे दुहेरी कर आकारणी आहे. त्याच्या निषेधार्थ आज Kolhapur आतील व्यापारी संघटनांनी व्यवसाय बंद ठेवला. तसंच Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. त्यानंतर तहसीलदार स्वप्नील पवार यांना निवेदन दिलं. कृषी उत्पन्न बाजार समिती कायद्यातील बदलांबाबत निर्णय घ्यावेत, अन्न सुरक्षा कायद्यातील जाचक तरतुदी रद्द कराव्यात, कृषी उत्पन्न बाजार समितीचे परवाने ऑनलाईन उपलब्ध व्हावेत अशा मागण्या निवेदनाद्वारे केल्या आहेत. मार्केट सेस रद्द झाला नाही तर बेमुदत व्यापार बंद आंदोलन सुरू करू असा इशारा चेंबरचे अध्यक्ष संजय शेटे यांनी दिलाय.
बाजार समिती हे एक खाद्यपदार्थ म्हणजे फक्त खाण्याचं भ्रष्टाचाराचं कुपन झालेलं आहे आणि आमची शासनाला आपल्या माध्यमातून मागणी आहे की ताबडतोब कृषी उत्पन्न बाजार समितीच रद्द झाले पाहिजेत. किंबहुना एक टक्का लावलेला सेस रद्द झाले. मागच्या ऑक्टोबरमध्ये एक टक्क्याचा अर्धा टक्के सेस केला. पाच दिवसात कृषी उत्पन्न समितीनं किती पैसे दिले माहीत नाही, त्यांचा सेस आहे तसाच ठेवला. पैसे देऊन जरी एक सरकार चालत असेल तर चुकीचं आहे आणि हा कर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कर रद्द झाल्याशिवाय महाराष्ट्र राज्य कृती समिती थांबणार नाही.
चेंबरचे माजी अध्यक्ष आनंद माने, प्रदीपभाई कापडिया, धान्य व्यापारी वैभव सावर्डेकर यांनी देखील मार्केट सेस विरोधात तीव्र प्रतिक्रिया दिल्या. यावेळी चेंबरचे उपाध्यक्ष राजू पाटील, भरत ओसवाल, प्रशांत शिंदे, अजित कोठारी, विजय कागले, श्रीनिवास मिठारी, अमर क्षीरसागर, विवेक नष्टे, धन्यकुमार चव्हाण, धर्मेंद्र नष्टे, किरण तपकिरे, रहीम बागवान, नईम बागवान, विजय हवळ, अविनाश नासीपुडे, तौफिक मुल्लाणी, ॲडव्होकेट इंद्रजित चव्हाण, सचिन पाटील यांच्यासह विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.